विद्यार्थी मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमची येणाऱ्या एक्झाममध्ये खूप इम्पॉर्टंट असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणास आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, कायदे मंडळास. घटना दुरुस्ती कलम काय आहे? तर 368. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, नाशिक. महाराष्ट्रातील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुठे आहे? तर नाशिक या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, कोटा शहर हे कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? कोटा शहर कुठे आहे? तर राजस्थान या राज्यात आहे. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, चंबळ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, रोलेट कायदा, जे की 1919 मध्ये आलं होतं. तर या कायद्यात काय होतं की बिनचौकशी कोणालाही अटक करण्याचा अधिकार होते. पुढचा प्रश्न, नर्मदा नदीवर. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, सरदार प्रकल्प. पुढचा प्रश्न, भारताचे पश्चिम किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते बंदर नाही? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, हल्दिया. हे कुठं आहे? तर पश्चिम बंगाल या किनाऱ्यावर आहे. पुढचा प्रश्न, पंचमढी व चिखलदरा ही थंड हवेली ठिकाणी कोणत्या पर्वतावर आहे? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, सातपुडा. पुढचा प्रश्न, मराठी भाषेतील पहिले सामाजिक कादंबरी यमुना पर्यटन कोणी लिहिले? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, बाबा पदमनजी यांनी यमुना पर्यटन ही कादंबरी लिहिली आहे, किंवा 1857 साली. पुढचा प्रश्न, हिराकूड धरण कोणत्या नदीवर आहे? हिराकूड धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, महानदी. पुढचा प्रश्न, आगरतळा कोणत्या राज्याची राजधानी आहे? आगरतळा कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, त्रिपुरा. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कोणत्या भागात मार्गदर्शन तत्वाचा समावेश करण्यात आले आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, चौथ्या भागात. पुढचा प्रश्न, चपळ घोड्याने शर्त जिंकली या वाक्याचे विशेषण कोणते? कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, चपळ. पुढचा प्रश्न, National Institute of Virology NIV ही संस्था डॅश येथे आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पुणे या ठिकाणी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी ही आहे, जी की त्याची स्थापना 1952 या साली झाली आहे. पुढचा प्रश्न, डॅशला पॉवर हाऊस ऑफ सेल पेशीचे ऊर्जा स्रोत म्हणतात. डॅशला पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणतात. कशाला? तर मायटोकॉन्ड्रियाला पॉवर हाऊस ऑफ सेल असे म्हणतात. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.